स्नेहा, अगं ये स्नेहा, काय करते?
अगं आई, तू येणार होती, मला सांगितलं का नाही? अगं पण रात्री बोलणं झालं आपलं, सकाळी फोनवर बोलणं झालं, तेव्हा पण नाही सांगितली तू.
हे बघ तुझं आता मला यायचं म्हणलं तुला प्रत्येक वेळेस सांगायचंच का गं? अगं इथं कार्यक्रम होता ना तुझ्या भावकीतला, म्हणलं जाता जाता तुझ्याकडे जाऊन यावा, काय चाललंय काय नाही, कशी आहे तू, म्हणून बाई आले.
हा बरं झालं तू आली, मस्त वाटलं मला.
मग ए नको मला पाणी बिणी, बस.
थांब लगेच पाणी घेऊन येते तुला.
अगं मला परत जायचं कार्यक्रमाला. पण मला काय माहिती तुझे सासू सासरे ते कुठे आहेत?
गेलेत बाहेर. बरं झालं बाई, नुसते कामं सांगतात मला, हे कर ते कर, मला ना कंटाळा येऊन जातो, फोन वापरायला वेळच मिळत नाही. मग नाहीतर काय, तुझ्यासोबत तरी कसं तरी वेळ काढून बोलते मी.
तुला सांग, अगो भया एवढं काम आहे का?
मग
तुला सांगू का, ते सासू सासऱ्यांचं काय ऐकायचं नाही, अजिबात ऐकायचं नाही.
हम्म
फक्त तुझ्या नवऱ्याला जरा जीव लावायचं, तुझ्या नवऱ्यानं तू कसं टुमटुमीत राहायचं. आणि लयच काम सांगायला लागली ना, डोकं दुखते आमकं दुखतं म्हणायचं, झोपून घ्यायचं. काय बरं इकडे जरा खाली.
चालतंय ना. काय ग,
अगं मला जरा तुला महत्त्वाचं बोलायचं आहे. अगं मला काय म्हणायचं, तुमचा काही पुढचा प्लॅन आहे का नाही?
कसला?
अगं लेकरा बाळांचा कसला, अगं मी आजी कधी होणार?
अगं आता तर लग्न झालंय, थांब की,
आता तुला काही वाटतं का आता? तर अगं दोन अडीच वर्ष होऊन गेले की.
मग करू की तीन चार वर्षानंतर, त्याच्यात काय.
ए बाई तसं काही नाही गं, लोक पण मला विचारतात कधी देणार गुड न्यूज, कधी देणार गुड न्यूज. आणि तुला जर तसं काही असेल ना बाई, डॉक्टर बिक्टर कर, देवधर्म काही बघू आपण.
अगं आई तसलं काहीच नाहीये, होईल सगळं ठीक.
मग
आणि म्हणतेस ना लवकर लवकरच करू,
हा मग तेवढं मी सांगते ते जरा नीट ऐकत जा, नाही तर ह्या कानाने ऐक आणि ह्या कानाने देशील सोडून. काय
नाही सोडत. बरं तुझ्यासाठी मस्त स्पेशल चहा बनवून आणते.
ए बाई नको, चल आता तिथं कार्यक्रमाला आले ना उशीर होईल, उगं मी आले तू उभे उभे.
अगं आली तर थोडा वेळ थांब तरी.
नाही नाही बाई मी परत येईन, चल जाऊ का गं, जरा काळजी घे आणि सांगितलं ते लक्षात ठेव.
हा घेते. हो हो लवकर ये.
हा हा.
हं.
स्नेहा, पाणी दे रे.
ओ तुम्हाला तुमचं घेता येत नाही का स्वतःच्या हाताने? मी काम करते दिसतं ना.
अहो करते काम मग, तुला एक मिनिट लागायचं नाही पाणी द्यायला.
कालवण बनवायचंय, गिळायला लागतं ना वेळेवर. घ्या तुमच्या हाताने,
म्हटलं फक्त पाणी मागितलं, फार गिळायचं काढायला लागली तुझं.
घ्या स्वतःच्या हाताने.
हॅलो.
हॅलो, नमस्कार सासरे भाऊ.
हो जावाई बोला, काय म्हणता? नमस्ते.
कुठं इथं?
हा घरीच आहे.
तुम्ही या बरं आज इकडं.
का हो, काय झालं?
अहो काय तुमच्या पुरीला साधं पाणी मागितलं तरी ते उरफाट गुरकती या
अर बर बर बर,
का असं असतं का? थोडी
ठीक आहे ठीक आहे, आलो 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 मी, पाहू काय कराय.
हा हा चालतं या.
हो आलो, चालू चालू.
सांग, तुझा सत्कार करायचा ना, चांगले कामं केल्यावर मग सत्कार करावा लागतो ना. उतरा. समजलं ना आपण कुठं आलो आता? ये नीटनाटके काम धंद करावत घरी. हं? चला. स्नेहा, ए पुरी, काय करते?
बाबा, आई, अहो तुम्ही आज सरप्राईजवर सरप्राईज देताय.
अरे बाप, म्हणजे
अहो आई मगाशी येऊन गेली, आता तुम्हाला घेऊन आली.
अरे ते मला ते लगेच जाणवलं, ही येऊन काहीतरी उद्योग करून गेली. काय झालं
काय नाही झालं, सगळं व्यवस्थित आहे की.
असं? काय झालं पाहुणे?
विचारा की तिला काय झालं ती.
मी काय केलंय तेव्हा?
काय केलंय? अहो मामा, मी बाहेरून असं वैतगून आलो आणि तिला मला पाणी दी, तर मला म्हणते मी नाही देणार, उठून गी, आणि मी स्वयंपाक करते आणि गिळायला लागत नाही काय.
अहो मग मी काम करत होते, कामात होते म्हटलं.
तुला प्रपंच करायचा ना बाई, मग ही येऊन गेले की तुझं झालं सगळं.
हा.
आतापर्यंत चांगलं चाललं होतं ना
आणि मग मी येऊन गेले म्हणजे मी काय तिला असं बोलले?
तुझं तर आहे ना. आता काय म्हणावं, कशाला आलती तू? काय काम असतं तुझं इथं परत परत?
आणि मग येवा नाही का माझ्या लेकी का?
अरे लेकीकड कमी यावा जरा. तुला वाटतं ना यांचा प्रपंच सुखाचा हो?
मग कोणत्या आईला वाटतं व्हावा नाही?
मग कशाला येत असते? अरे बोलती बी तिथं तास तास तिच्या संग, रात्रीची आहे दिवस आहे, कशाला काय काय काम असतं तुझं?
अहो काय नाही, काय दुखलं खुपलं ते सांगत असते.
मग अरे आपले सासू सासरे, आपलं घर प्रपंच नवरा हे बघायचं का? आई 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 काय देते रे तुला ते?
अहो मग दुखलं सुकलं तर कोणाला सांगायचं?
दिवसातून चार वेळा दुखतं काय तुझं?
हो बोलतो आम्ही.
ही असं उरफट बोलायला लागले मामा, काय करायचं मी सांगा तुम्ही.
आता मा मी ना तिच्यासमोर तुम्हाला सांगतो, लई लाडच करायचा नाही. आणि तुला बी समजून सांगतो, नवऱ्याचे आणि तुझे जर का गाराने आले परत तर मग बघ, सांगितलं नाही म्हणशील. हे बघ तुला आता आहे ना शेवटचंच सांगतो, तुला फोन करायचा आहे ना तर माझ्या फोनवर, आणि ते बी तुमचा फोन तिला द्यायचा आणि मग दोघांनी मिळून फोन करायचा. हं? तू हिचा फोन काढून घ्या आणि तुझा बी फोन बंद आता. हं?
घेतो आज फोन काढून.
आणि तुझं किती महत्त्वाचं काम असू दे, तू निम्या रात्रीचा फोन कर, तुझ्यासाठी ना निम्या रात्री जाईल, पण जरा नीटनाटकं चला, जरा व्यवस्थित समजून घ्या एकमेकाला. हं? आणि तू हिथं आहे ना मध्ये मध्ये ना खुपसायचं बंद कर जरा, लय झाले तुझं आता. आणि हे बघ आता इथं जर आहे ना तू परत यांचं रांकी लागूस तर जर कधी आलेलं समजलं ना तर मग बघ, अरे येवात किती दोन चार महिन्यानं सहा महिन्यानं मस्त पाहुणचार चहा पाणी घ्यावा निघून जावं. सांगितलं तर काही चार गोष्टी चांगल्या सांगावत, काहीतरी डोक्यात उलटं सुलटं द्यायचं ढकलून. हं? थांबायचं का निघायचं आता? निघा चला, परत यायचं नाही आता इकडे लवकर, त्यांचं रांकी लागल्याशिवाय.
अहो, काय गरज होती सांगायची?
आता देशील का नाही पाणी?
देते.
देशील का नाही जेवायला?
देते.
मग अशी फुनफुन करायची गरज होती का काय?
तुम्हाला सांगायची गरज होती का काय?
जा आता सरबत करून आण.
असं बोलले ना मग नाही देणार मी. चांगले नाही म्हणा.
जा ना घेऊन ये सरबत.
आणते.